रोज मिस्टरच ताजा फ्रेश भाजीपाला घेऊन येतात. आज मी खूप दिवसांनी गेली होती. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर इथं मी ना आगारो कंपनीचं हे व्हेजिटेबल चॉपर, तर यामध्ये आपण कांदा, शिमला, टोमॅटो, अद्रक, लसूण काहीही चॉप करू शकतो. तर मी ॲमेझॉनवरून आहे ना या सर्व काही वस्तू मागवल्या होत्या. तुम्हाला यावरती व्हिडिओ पण शेअर केलेला आहे काय काय मागवलं ते. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई यामध्ये काय काय चॉप करू शकतो आपण, तुम्ही दाखवा. तर इथं मी ना काही भाज्या घेतलेल्या आहे, शिमला मिरची, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि पनीर घेतलेलं आहे. आज मी पनीर घोटाळा बनवते. पनीर अजून आणायला सांगितले मी राहुलला. 2 टोमॅटो जास्त झाले म्हणून एक ठेवून दिला, एकच चॉप करणार आहे. आणि हे खूप छान आहे. तर मी तुम्हाला आता हे कसं यूज करायचं ते दाखवते. तर आधी स्वच्छ धुवून घ्यायचं. नवीन वस्तू आणल्यानंतर आपण धुतल्याशिवाय वापरायची नाही. धुतल्यानंतर मग मी यामध्ये ना कांदा एक कापून टाकते. हे छोटं असल्यामुळे ना यामध्ये एक वेळेला एकच कांदा चॉप होऊ शकतो, कारण याची साईज आहे ना छोटी आहे. तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये पण घेऊ शकता. मला मोठ्या साईजमध्ये पण घ्यायचं आहे, पण हे छोटं मी मुद्दाम घेतलं कारण हिरवी मिरची कधी अद्रक लसूण क्रश करायला लागतो ना, त्यासाठी बेस्ट आहे. तर हे बघा, एकच कांदा मी अशा प्रकारे मोठा मोठा थोडासा कापलेला आहे. खूप जास्त मोठाही नाही, खूप जास्त बारीकही नाही कापायचा, अशा प्रकारे कापायचा. आणि काही सेकंदामध्येच आपला हा कांदा खूप छान असा मस्त चॉप होतो. तर चला आता आपला कांदा किती बारीक झाला आहे ते बघू. तर हे बघा, खूप जास्त कांदा बारीक झाला आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षाही थोडासा जाड पाहिजे असेल तर तुम्ही तसाही करू शकता आणि याच्यापेक्षाही बारीक पण होऊ शकतो. तर आपलं हे पातं आहे ना ते काढायचं. त्यानंतर तुम्ही बघताच हे कांदा खूप मस्त झालेला आहे. तर मला थोडासा जाडच पाहिजे होता म्हणून मग मी पुन्हा आता दुसरा एक कांदा कापणार आहे. तर तो थोडासा जाडसर ठेवते, म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे तसा कांदा तुम्ही जाड बारीक ठेवू शकता. तर पुन्हा मी एक कांदा आता यामध्ये टाकते. आणि हे ना एकदा चार्जिंग केल्यानंतर बराच वेळ याची चार्जिंग राहते, लाईट गेल्यानंतरही यामध्ये आपण काहीही बारीक करू शकतो. तर हे बघा, पुन्हा तुम्हाला दाखवते मी, काही सेकंदामध्येच आहे ना कांदा खूप छान होतो. तर याला खूप कमी फिरवलं मी, तुम्ही बघितलंच तर हे बघा थोडासा जाडसर कांदा झालेला आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही प्रकारचा कांदा तुम्हाला कापून दाखवला आणि प्लेटमध्ये काढून घेतला. आता यामध्ये ना मी काही लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक टाकलेलं आहे. तर ते पण छान मला बारीक चॉप करायचं आहे. तर हे बघा, लसूण आणि अद्रक चॉप करण्यासाठीच मी खास हे घेतलेलं आहे. तर फक्त मी एकच सेकंद याला फिरवलं आहे आणि हे बघा खूप छान मस्त लसूण आणि अद्रक बारीक झालेला आहे. यापेक्षाही तुम्हाला बारीक करायचं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून पण बारीक करू शकता.
तर मला असंच लागत होतं ना, तर मी थोडंसं अजून बारीक करून बघते. तर हे बघा, पुन्हा आपण याला आहे ना 1-2 सेकंद फिरवू आणि खूप छान असं मस्त हे बारीक झालेलं होतं. तर अशा प्रकारे एकदम तुम्ही करून घेऊ शकता. चला तर आज मी पनीर घोटाळा करते, तर याची रेसिपी मी टाकलेली आहे माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती, रील पण केलेली आहे मी, तिथे पण तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला दाखवते, कढईमध्ये थोडंसं तेल आणि बटर टाकलं, त्यामध्ये जिरे टाकले फोडणीला आणि त्यानंतर अद्रक लसूण पण टाकायचा. 2-3 सेकंद अद्रक आणि लसूण छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. यामध्येच मी 2-3 हिरव्या मिरच्या पण अशा कट करून टाकल्या. आता यामध्ये आपण बारीक कापलेला सर्व कांदा टाकायचा. कांदा मी इथे 2 घेतलेला होता, जास्त कांदा घ्यायचा थोडासा पनीर घोटाळा करताना. तर अशा प्रकारे याला छान असं थोडंसं गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचे. तोपर्यंत इथं मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, त्यामधलं बी काढून टाकायचं, टोमॅटोतलं बी घालायचं नाही भाजीला. आणि टोमॅटोच्या फोडी करून घ्यायच्या मोठ्या मोठ्या. शिमला मिरची पण इथे मी एक कापून घेतलेली आहे आणि हे दोन्ही पण आपल्याला कांदा चॉपरमध्ये घालून आहे ना बारीक करून घ्यायचे आहे. जसं पाहिजे तसं तुम्ही बारीक करू शकता. तर मी मिडियमच बारीक करते, खूप जास्त बारीक नाही करायचं आहे. तर अशा प्रकारे याला पण 1 सेकंद फिरवून घेतलं तर इथं तुम्ही बघू शकता. तर पुन्हा थोडं जाड वाटलं म्हणून मी पुन्हा फिरवलं, तर एकदम छान असं मस्त चॉप झालेलं आहे. आता शिमला पण इथे मी ना कढईमध्ये टाकली आणि त्यानंतर मग टोमॅटो पण बारीक करून घ्यायचा. तर टोमॅटो थोडासा जास्त बारीक करून घेते मी. टोमॅटोची प्युरी टाकली ना पनीर घोटाळ्याला तरीही चालेल, पण यामध्ये टोमॅटो छान असा मस्त क्रश झालेला होता. आता इथे मी टोमॅटो पण टाकला आहे कढईमध्ये आणि छान सर्व काही भाज्या आहे ना तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायच्या. त्यानंतर मग यामध्ये मसाले टाकायचे. तर मी पनीर आणायला सांगितलं होतं राहुलला, तर राहुलने ना मला पनीर आणून दिलं. जवळपास इथे मी 250 ग्रॅम पनीर आहे ना किसून घेतलं किसणीने. किसणीचे होल जरा मोठे मोठे होते, तुम्ही बारीक किसणीने किसलं तरीही चालेल अशा प्रकारे. त्यानंतर आता इथे आपल्याला मसाले टाकायचे. तर पनीर घोटाळ्याला इथे मी पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला टाकायचा, जो मी नंतर टाकला होता सर्वात शेवटी. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर असली तर बारीक कापून टाकायची, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मग मी काही टाकली नाही. आणि हे मसाले छान असे भाज्यांमध्ये परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये किसलेलं पनीर टाकायचं. पनीर पण भाजीमध्ये सर्व काही मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाणी असलं तर ते टाका थोडंसं, नाहीतर मग आपलं नॉर्मल पाणी असतं ते ग्लासभर टाका.
जशी आपल्याला भाजी थिक पाहिजे तशा प्रकारे आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ही भाजी खूप जास्त पातळ पण नसते, खूप जास्त घट्टही नसते. तर मी थोडंसं पाणी टाकलं, अजून थोडंसं टाकलं, कारण भाजी शिजायला पाणी थोडंसं आटेल ना, म्हणून थोडंसं एक्स्ट्रा टाकलं. तर भाजी आपल्याला 5-10 मिनटं गॅसवरती चांगली उकळू द्यायची, शिजू द्यायची. तर हे बघा, मस्त अशी पनीर घोटाळा भाजी झालेली. अजून पण यातलं पाणी थोडंफार आटेल. खूप मस्त टेस्टी झालेली होती भाजी. चला तर आता इथे मी मस्त प्लेटमध्ये भाजी घेतलेली आहे, त्यावरती थोडंसं बटर किसून टाकते, कांदा लिंबू चपाती ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे राहुलसाठी मस्त ताट बनवलं आहे पनीर घोटाळा. कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये.
हे बघा, आमच्या घरी आज कोण आलं, मस्त कोण आलं आमच्या घरी, नवीन बाळ आलंय. सिया आली, सिया मावशीच्या मुलाची मुलगी, मावशीची नात सिया आमच्या बाळाला बघायला आली आहे. का ग सिया? हा, तू बाळाला बघायला आली ना? बाळा बाळाला बघायला आलंय. <laughs> चला आपण जाऊ आता, मागे जाऊ, बाळाकडे जाऊ बरं का सिया. ए बाळाला मम्मीने घेतलं म्हणून तू रडते का? अरे बापरे, बाळाला घेतलं मम्मानी.
तिला रडू आलं. हे बाय घेऊया आपल्याला. हे सियाचा दादा आहे ना, दादा आहे दादा. नाही पण ती म्हणते मला घे, मला घे बोलते ती.
ती म्हणते खाली ठेव, अशी म्हणतीये.
बरं नाही
बरं मी घेते घेते बाळाला घेते घेते.
ए बाबू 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 बरं नाही. ए बाय बघते जरा बस आता नाही.
आता घेतलं घेतलं.
आता घेतलं तुला, घेतलं ना.
हे बाय, अगं घेतलं आम्ही बाळ.
ए बरं दूर जायचंय का बाय?
बाळा बाळा जाऊ दे, तू नको जाऊ बाबा त्यांच्याकडं.
छोटे छोटे बाय
घेतलं घेतलं बाळ घेतलं.
दे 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 दे. दिला दिला त्यांचं बाय दिला ना. आपल्याला दूर जायचं.
काय रे पिल्लू, तुला घेतलं? तुला कोणी घेतलं बालाला? माझ्या बालाला आजीने घेतलं, कोणी घेतलं?
अहो तुम्ही आजी झाल्या, आजी झाल्या तुम्ही.
हम्म हो ना, आजी झाली वाटते ना.
मग आजी झाली, बाळाची आजी.
मग आता थोडी होती जाऊ दे, चालेल तर आजी झाली आता.
हा, अरे माझ्या सोन्याला आताच दूध पिलं ना, लगेच हात खातो, हात खातोय तो, हात त्याचं पोट भरलं. सोनूचे माझ्या पोट नाही भरलं का? आले आलोच देतो. अगो बाई,
हा ते ना, ते नख असतात ना फक्त ते काढायचे, ते तोंडाला ना लागून घेतात ते पण.
पाय बरं सिया, खुळखुळा छान आहे ना? बस आता खाली, चहा घे गारुई, बस चहा कुठे हिचा?
बस खाली बसा, इथं बसा, इथं बसा. आहे
तिथे तिथे ठेवलेलं आहे.
हा चहा घे.
मी इथे स्वेटरवर बसलेली ना.
सियाला खुळखुळा, अरे बापरे लय छान छान आहे ना खुळखुळा. अशा अशा कर.
स्वेटर घाला हा का,
हम्म.
स्वेटर आणलं, पल्लवी आली बाळाला स्वेटर घेऊन.
छोटस ते.
खूप छान आणि सॉफ्ट आहे ना, एकदम मस्त आहे. बाळाला किती कपडे कपडे झाले हो.
शाई.
नाही, नाही, शैला सिया.
बाळाचे पप्पा आले.
सिया.
सियारा मध्ये पल्लवीने हिला घेतलं का
हो हो हा.
बाळाच्या पप्पाचं टेन्शन.
लगेच रडायला सुरुवात केली.
सिया काय ग बाई?
काका काका काका
पप्पा कुठे पप्पा? हो, no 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 no.
माझ्याकडे राहिले, यांच्याकडे लगेच रडायला लागली.
तिला जेंट्स नाही चालत तिला.
कोण आहे मम्मी? नाही रडायचं, असं नाही रडायचं.
पिल्लू, सिया,
जेंट्स नाही चालत तिला.
हो हो.
काय बाळा?
कोण आहे ग?
आता कळायला लागलं ना.
काय हं, हं, हं. हो हो हो, नो नो.
शिकेती माझी शोने ना, असो असो माझी सोनू बाळ.
कोण आहे कोण आहे कोण आहे ग?
पप्पा आले माझ्या पिल्लूला पाहिला.
कोण आहे ग?
पप्पा रोज दिवसातून 10-12 चक्कर
अरे
हा, सकाळी जायच्या वेळेस, दुपारी नाही नाही, झोपायला होत नाही.
इथंच राहतात का मग तुम्ही पण? ते इथं झोपायचं.
हो हो. हे किती महिने झाले आता?
9 पूर्ण झाले त्याचे, 10 सुरू आहे.
पिल्लू
पप्पाचंच काम आहे फक्त, मम्मीला नाही भावाचं.
पप्पा कोण? पप्पा पप्पा कुठे?
कसं बघतो बघ ना, कसं बघतो
पप्पा पप्पा शिव पापा
पप्पा
कसं बघतो पिल्लू.
ते ओठ काढून मध्ये पापा पापा.
पप्पा कुठे? पप्पा कुठे?
असं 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 असं.
पप्पा हो हो.
आता दुपारचे 4 वाजले आणि मी चालले आहे मार्केटला, भाजीपाला आणायचा आहे. आज शनिवार आहे, आमच्या सिन्नरला आहे ना शनिवारी भाजीपाला मार्केट भरतो, खूप जास्त बाजार असतो. मिस्टरांनी आम्ही चाललो आहे, चला. संध्याकाळी ना शनिवारी खूप म्हणजे खूप गर्दी होत असते मार्केटला, त्यामुळे मग मी थोडीशी लवकर आली ऊन असतानाच. आणि आमच्याकडे सिन्नरचा आठवडे बाजार रविवारी भरतो. व्हॉइसर करते, बाळाचा अधूनमधून आवाज येतोय. पूजा बाळाची मालिश करते, आज तिलाच सांगितली मी मालिश करायला. खरं तर रोज भाजीपाला मिस्टर घेऊन येत असतात, पण आज मला मार्केटमध्ये बाप्पांच्या दर्शनाला यायचं होतं, कारण संकष्टी चतुर्थी होती ना, म्हणून म्हटलं मॉलमध्ये पण यायचं होतं मला. नागलीचं पीठ घ्यायचं होतं, नाचणी सत्व म्हणतात याला, तर ते पण घेतलं मी, कारण बऱ्याच ताई बोलल्या की नागलीची पेज करून द्या पूजाला, ती पण छान लागते. मी बाजरीची देत असते पूजाला, पण म्हटलं नागलीची पण देऊ. आणि बाप्पांच्या मंदिरासमोरच इथे हार, फुलं, दुर्वा सर्व काही विक्रीसाठी आहे. तर मला ही दुर्वाची जुडी ना खूप आवडली, खूप छान दिसत होती. आमच्याकडे असं नसतं, पण त्या दादांनी खूप छान मस्त बनवलेली होती गुलाबाच्या फुलासोबत दुर्वा. तर तिथून मग मी दुर्वाची जुडी 2 घेतल्या, घरच्या बाप्पांना पण घेतली आणि इथल्या मोठ्या गणपती बाप्पांनाही घेतली. आणि घरी बाप्पांसाठी हार बघत होते, पण खूप मोठे मोठे हार होते, तर हे हार खूप मोठे झाले असते बाप्पांना, म्हणून मग मी सुट्टे सुट्टेचं फुलं घेतले बाप्पांना वाहण्यासाठी. तर वरती आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊ दर्शनाला. तर आमच्या सिन्नरचे महागणपती बाप्पा पावतात, खूप छान आहे ते पण, बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमधून दाखवलेले. तर मिस्टर गेले होते पेढे आणायला, तर मी त्यांना म्हटले की तुम्हीच जा पेढे आणायला. तर इथे ना प्युअर असे माव्याचे खव्याचे पेढे मिळतात, तर दुधापासून खवा तयार करून त्याचे मोदक पेढे बनवले जातात, म्हणून मग मी इथूनच घेते. तर 1 किलो मोदकाचे पेढे इथून घेतले बाप्पांसाठी आणि मग मिस्टर पेढे घेऊन आले.
मी तोपर्यंत मंदिरामध्येच बसलेली होती, त्यांची वाट बघत होती. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे बरेच भाविक ना दर्शनासाठी येत होते बाप्पांच्या. तर सिन्नरचे महागणपती बाप्पा आमचे. तर मी पण मग दर्शनाला आली इथे. चला बाप्पांचं दर्शन घेऊ. पेढ्याचा प्रसाद तिथे बाप्पांजवळ ठेवला. त्यातील 5 मोदक तिथे ठेवले बाप्पांना त्या बाबांनी. आणि मी दुर्वाची फुलाची जोडी घेतलेली होती, ती त्यांना बोलली की बाप्पांना वाहा, तर त्यांनी छान अशी बाप्पांच्या हातावर ठेवली. आतमध्ये जाता येत नाही ना, म्हणून मग बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं आणि मोदकाच्या पेढ्याचा प्रसाद मग तिथेच सर्व भाविकांना आम्ही वाटला. बाप्पांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मग खाली आम्ही एका शॉपमध्ये आलो. इथे ना कढईमध्ये आटवलेलं दूध मिळतं, खूप छान लागतं ते. म्हणून मग मिस्टरांना आणि मला दोघांना पण घेतलं, दूध पिलं आणि मग त्यानंतर आम्ही घरी निघून आलो. तर 5-5:30 वाजले असतील मला बाजारातून घरी यायला. बरीच ट्रॅफिक होती रस्त्याने.
दुपारी आहे ना वॉशिंग मशीनला कपडे लावून दिले होते, पण आमच्याकडे आहे ना 4ला लाईट गेली आणि लाईट 7ला आली, म्हणजे जवळपास 3 ते 4 तास लाईट नव्हती. त्यामुळे मग ते कपडे तसेच त्यामध्ये अटकले होते. मशीन बंद पडलं, पुन्हा चालू झालं आणि पुन्हा आता मशीन चालू आहे, तर कपडे त्यामध्ये धुतले जात आहे. आणि आता 7:30 वाजले.
खूप पसारा होता घरामध्ये, तो सर्व काही आवरला आणि मी ना स्वेटर घालायला आली मागे. तर माझं हे स्वेटर घातलं मी, कारण बाहेर आहे ना खूप खूप थंडी वाजते, म्हणजे थंडी पडलेली बाहेर, मला खूप थंडी वाजते. आणि एका ताईंची मला आहे ना सारखी कमेंट येते की तुम्ही लिपस्टिक कोणत्या शेडची लावतात, म्हणून म्हटलं चला आली मागे तर दाखवून देऊ मी कोणत्या शेडची लिपस्टिक लावते. माझं तर असं काही ठरलेलं नसतं. तर मी ना ब्राऊन शेडमध्ये लावते, मला तीच आवडते. तर ही बघा, ही ना, हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, तर ही एक लावते, थोडीशी ब्राऊन शेडमध्ये आहे, त्याच्यावर नाव पण आहे. तर ही मी इथेच घेतली होती, मला वाटतं 100 रुपयाचीच आहे, जास्त महाग नाही आहे, 100 की 125 रुपयाची असेल. इथे सिन्नरमध्ये घेतलेली होती. आणि ही वाली आहे ना, ही मला प्रमोशनसाठी आलेली होती, पण ही खूप छान आहे, फेसेस कॅनडाची. ही पण चॉको काउंचर शेड, ही कधी कधी ही पण लावते. आणि मी काल परवा हीच लावली होती, कधी कधी ही लावते. तर ह्या दोन्ही पण आहे ना खूप छान आहे, म्हणजे सारख्याच आहे तशा रंगाला. तर ह्या दोन माझ्या लिपस्टिक मी ह्या लावते सध्या. आता गेलेली आहे, बराच वेळ राहते ती चेहऱ्यावर, पण काही खाल्लं पिलं पाणी पिलं तर मग थोडीफार जाते. चला आता स्वयंपाक बनवायचा आहे, गणपती बाप्पांचं आवरायचं आहे, म्हणजे हार वगैरे दुर्वा व्हायचा आहे, आरती करायची आहे, पेढ्याचा प्रसाद आणलेला आहे तो ठेवायचा आहे, त्यानंतर नैवेद्य बनवायचा आहे. तर चला किचनमध्ये जाऊ. पातेल्यामध्ये भात टाकला आहे आणि डाळ काही करत नाही, कारण मला खूप जास्त डाळ खायची नाही आहे, त्यामुळे मी ना झिरकं बनवते शेंगदाण्याचं. तर भाजलेले शेंगदाणे घेते, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. बऱ्याच त्यांना झिरकं रेसिपी बघायची असते म्हणून म्हटलं थोडक्यात सांगते, कढईमध्येच करणार आहे. झिरकं केलं की आमच्या घरामध्ये ना त्यासोबत मस्त गरम गरम भजी लागतात. आणि आता बाहेर थंडी पडलेली आहे, त्यामुळे म्हटलं चला मस्त गिलके आणलेले मार्केटमधून, तर मी गिलक्याची भजी बनवणार आहे. गिलक्याची भजी छान लागतात, मला पण आवडतात. आणि त्याला जास्त पीठ काही लावणार नाही मी डाळीचं.
फोडणीला आहे ना मोहरी आणि जिरं टाकते थोडीशी मोहरी आणि जिरं आणि हळद. आणि हे बघा बारीक वाटून घेतलेलं आहे. कढीपत्ताही टाकू शकतो. हे बघा छान तेलात परतायचं हे. मी ना कोथिंबीर पण टाकली वाटणामध्ये, म्हणजे छान असा हिरवा रंग येतो झिरक्याला, आवडतो मला हिरवा रंग. त्यामध्ये पाणी टाकायचं, मिक्सरचं भांडं धुवून पण पाणी टाकायचं. खूप जास्त घट्ट काही आम्ही करत नाही, पातळच करणार आहे थोडंसं. थोडंसं मीठ टाकते. झिरकं आहे ना मोठ्या गॅसवर काही ठेवायचं नाही, नाहीतर ते ना पटकन उतू जातं शेंगदाण्याचं असल्यामुळे. त्यामुळे मग उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि 5-10 मिनटं त्याला चांगलं उकळू द्यायचं. मार्केटमधून भाजीपाला आणला तसाच ठेवला मी, काढलाच नाही, कारण बाकीचंच काम आवरता आवरता वेळच मिळाला नाही. तर कोथिंबीर आणली आणि मोठ्या गणपती बाप्पाला पण तिथे पेढे घेतले होते 1 किलो, प्रसाद वाटला, घरी पण आणले घरच्या गणपती बाप्पांना.
मस्त दुर्वा, गुलाबाचं फूल, छान आहे ना जोडी पाहायला गणपती बाप्पांना. थोड्या वेळाने ना आरती करू गणपती बाप्पांची. आणि जवळपास मला वाटतं बरेच दिवस झाले व्हिडिओमध्ये बाप्पांना दाखवलंच नाही आणि रोज पूजा करायची नव्हती आम्हाला 13 दिवस सुतक असल्यामुळे, त्यामुळे असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. पण आता बाप्पांना हार आणले, हार नाही फुलं आणलेले सुट्टे आणि दुर्वा आणलेली आहे, पेढ्याचा प्रसाद, नाचणी सत्वान म्हणतात ना, नाचणी पीठ आणलेलं आहे, नागलीची पेज म्हणतात आमच्याकडे. तर पूजाला बाजरीची पेज सध्या काही देत नाही मी, नवीन नवीन दिली, पण नंतर मग तिला बाजरीची पेजऐवजी म्हटलं नागलीची पण करू, म्हणून मग हे आणलेले पीठ अर्धा किलो. बटाटे, पुदिना आणला, मस्त फ्रेश पुदिना आहे. तर गिलके आणले मी, मेथी आणली 30 रुपयाला आमच्याकडे मेथीची जुडी, पण छान आहे, मस्त आहे. चला आता मी झिरकं उतू जाऊ नये म्हणून इथेच भाजीपाला काढत होते आणि मला गिलके काढायचे होते ना, म्हणून म्हटलं चला आता गिलके पण स्वच्छ धुवून घ्यावे, कापायचे ते. रोज मिस्टर ताजा फ्रेश भाजीपाला घेऊन येतात. आज मी खूप दिवसांनी गेली होती, तर मस्त फ्रेश असा भाजीपाला आणलाय मी. तर मला आहे ना बीट, गाजर, काकडी ज्यूस करण्यासाठी पुदिना सर्व काय आणायचं होतं. आणि हे बघा आणलंय मी बीट आणि शिमला, भेंडी, दोडका, चांगला मस्त फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहे की संधिवातावर तुम्ही काय विलाज केला आहे, म्हणजे संधिवात कमी करण्यासाठी काय करता, काय पथ्य पाळतात, खाण्यापिण्याच्या सर्व काही ज्या काही माझ्या सवयी आहेत त्या सर्व काही तुम्हाला मी व्हिडिओमधून नक्कीच हळूहळू सांगेल. तर मी आता उद्या तुम्हाला ज्यूस करून दाखवेल सकाळी याचा, आता नाही उद्या सकाळी करून दाखवेल. आपले हे ज्युसर मशीन आहे ना याच्यामध्येच करणार आहे मी, तर हे त्याच्यासाठीच घेतलंय मी. चला आता सर्व काही भाजीपाला व्यवस्थित ठेवून देते.
संध्याकाळची वेळ होती तर म्हटलं चला आता बाप्पांची पण पूजा करून घेऊ. ताटामध्ये सर्व काही पूजेचं साहित्य, फूल, दुर्वा, प्रसाद घेतला आहे काढून आणि एकीकडे स्वयंपाक पण चालू होता माझा. तर बाप्पांच्या चरणावरती हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली आणि बाप्पांना दुर्वाची जोडी वाहिली. इथे छोटीशी सुपारी अष्टविनायक गणपती बाप्पांची, तिथे पण पूजा करून घेतली, फूल वाहिलं. उंदीर मामांना पण फूल वाहिलं, तिथेही पूजा करून घेतली आणि बाप्पांची ही दुर्वाची जोडी फुले ना हातामध्ये ठेवली मी बाप्पांच्या. तर जणू बाप्पांनी ती हातामध्ये घट्ट पकडून ठेवलेली होती असंच वाटत होतं. हातामध्ये व्यवस्थित ती बरोबर बसली. बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मोदकाचा प्रसादही बाप्पांच्या हातावर ठेवला. तर पेढे, मोदक सर्व काही तिथे बाप्पांना नैवेद्य दाखवला. आज मी घरी काही मोदक तळले नाही, आज बराच उशीर झाला होता, तर मी हेच मोदक मग बाप्पांना ठेवले इथे. आणि अशा प्रकारे मस्त बाप्पांची पूजा झाली. आरती करायची बाकी आहे, पण मग स्वयंपाक बनवत होते, नैवेद्य बनवायचा होता. तर बघा किती छान आपले बाप्पा दिसताय ना. चला तर आता इथे मी ना मस्त गरम गरम गिलक्याची भजी करते. भजी ना पटकन गार होतात ना, त्यामुळे मग मी शेवटच करायला ठेवली. बाकीचा सर्व काही माझा स्वयंपाक झालेला होता, भात, चपात्या, झिरकही झालेलं होतं. तर गिलकं आणि बटाटा दोन्ही मी कट करून घेतला. त्यानंतर इथे पीठ पण तयार केलं. आता पिठाची काही रेसिपी दाखवत नाही तुम्हाला. आणि इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर तेलही गरम झालं. सुरुवातीला आहे ना बटाटा भजी काढते, तर मिस्टरांना बटाटा भजी खूप आवडते, त्यामुळे ते बोलले की बटाट्याची पण भजी बनव. तर छान आता तेल तापलं होतं, तर बटाट्याची भजी आणि गिलक्याची दोन्ही भजी सोडते कढईमध्ये, कारण नैवेद्य दाखवायचं आहे बाप्पांना ना, त्यामुळे. तर अशा प्रकारे आज मस्त गरम गरम भजी पण बनवली बऱ्याच दिवसांनी. चला आता सर्व काही स्वयंपाक माझा झालेला होता. बाप्पांना नैवेद्याचं ताट भरलं मी आणि बाप्पांना नैवेद्यही अर्पण केला. आता आरती करायची होती, तर मी धूपदाणीमध्ये ना धूपवाटी ठेवली, त्यामध्ये कापूर ठेवला आणि त्यानेच आरती करते. आणि दुर्वाची गुलाबाच्या फुलाची जी जुडी होती ना हातामध्ये ठेवलेली, नंतर मग मी ती ना सोंडेजवळ ठेवली. तर असं म्हणतात की गणपती बाप्पांचा अर्धा दात तुटलेला आहे ना, तर ज्यावेळेस तो तुटला होता त्यावेळेस आहे ना दुर्वाच तिथे दाताला लावली गेली होती, त्यामुळे त्यांचं दुखणं कमी झालं. म्हणून मग मी ती दुर्वा तिथून काढून दाताजवळ ठेवली. आणि अशा प्रकारे आज माझी सर्व काही पूजा आरती झाली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.